नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतसारथी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2022मध्ये रखडलेले या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे 294 कोटी रुपये या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास शासनाने तसेच कंपनीने मंजुरी देण्यात आलेली आहे. तर काय आहे सविस्तर बातमी, या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मागील वर्षीच्या खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी अडकलेले 294 कोटी रुपये मिळण्याचा मार्ग आता सुकर झालेला आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांनी वसुलीच्या कारवाईचा हा बडगा उघडताच पीक विमा कंपनीने 232 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास संमती दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा खरीप हंगाम 2022च्या हंगामातील नुकसान भरपाईपोटी रखडलेली विम्याची रक्कम ही 28 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग हा खुला झालेला आहे. तर त्याप्रमाणे बघितलं तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2022 या हंगामातील झालेल्या नुकसान भरपाईपोटी 294 कोटी 8 लाख रुपये विमा मिळणे अपेक्षित होते. त्यासाठी जिल्हास्तरीय आढावा बैठकीतील वर्षभरापूर्वी तसेच आदेश देण्यात आले होते. तर जिल्हा स्तरावरून विभागस्तरीय तक्रार निवारण समितीच्या बैठकीतही ही रक्कम विमा कंपनीच्या खात्यातून जिल्हाधिकारी यांच्या खात्यात वळती करण्याबाबत निर्णय झालेला होता. परंतु ऑगस्ट 2023 साली राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीच्या बैठकीतही विमा कंपनीने तत्काळ 294 कोटी रुपयाचा पीक विमा हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या खात्यात वर्ग करण्याचे आदेश देण्यात आले. मात्र या तिन्ही टप्प्यातील निर्णयाला भारतीय कृषी महाकंपनीचे चक्क केराची टोपली दाखवली होती. तर विमा कंपनीकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नसल्याने 3 वेळा कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. मात्र त्यालाही विमा कंपनीने प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे 29 डिसेंबर रोजी खाते गोठवण्याचे आदेश देण्यात आलेले होते. परंतु विमा कंपनीचे खाते गोठवण्याची कारवाई करण्यात आल्यानंतर पीक विमा कंपनी तात्काळ ताळ्यावर आली. तर भारतीय कृषी विमा कंपनीचे उपव्यवस्थापक दिलीप डांगे, क्षेत्रीय व्यवस्थापक मच्छिंद्र सावंत यांनी सोमवारी तसेच 8 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी भेट घेतली. प्रस्तावित कारवाई करत घेण्याबाबत लेखी विनंती केली. तर वसुलीपोटी दावा करण्यात आलेली 294 कोटीपैकी 12 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे. तर विमा हप्त्यापोटी 50 कोटी रुपये अद्याप कंपनीस प्राप्त झालेले नाहीत. तर आता 28 जानेवारीपर्यंत 232 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास विमा कंपनीने सहमती दर्शवलेली आहे. तर 25 जानेवारीपूर्वी 232 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी कंपनीला सूचना केल्या आहेत. तर उर्वरित 50 कोटी काही कालावधीनंतर जमा होणार असल्याचे काही मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा रक्कम उशिरा जमा होईल याची नोंद घेण्यात यावी असेही जिल्हा प्रशासनाकडून कळवण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत बघितलं तर खरीप हंगाम 2022मध्ये रखडलेली रक्कम ही धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची 294 कोटीपैकी 232 कोटी हे शेतकऱ्यांच्या 28 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे आणि उर्वरित 50 कोटी हे लवकरच शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची छोटीशी माहिती होती. तुम्हाला आवडली तर नक्की शेअर करा. धन्यवाद.